पास्टचा पिक्चर एखादा काढायचा आहे तुला, जुना, मे बी दहा वर्ष वीस वर्ष, जो काही तुझ्या फोनमध्ये असेल तो काढायचा आहे.
माझ्या कॉलेजमधला अकरावीतला वगैरे आहे.
चालेल, कुठलाही फोटो चालेल. फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा तुमचा एखादा जुना फोटो घेऊन बसा हातामध्ये.
थांबा, सापडला.
Very good.
ही कशी दिसत होती.
बघू. <laughs>
काय त्याला सेन्स असतो का आपल्याला, काय कसं नटायचं, कसं सजायचं?
नाही, आपण लिमिटेड असतो अगं.
मी <laughs> अगं त्याच्यामध्ये काय गॅदरिंग होतं काहीतरी आणि असं साडी, आईची साडी नेसायची त्याच्यामध्ये आणि आहे ते गळ्यातलं घालायचं.
किती गोड दिसतेस तू, ओळखूच येत नाहीयेस.
मला अजूनही आठवतं एका एक मकर संक्रांती होती का काय होतं त्यावेळेला ना, मला सवय होती की लहानपणी संक्रांतीला किंवा दसऱ्याला सोनं लुटायला किंवा तिळगुळ वाटायला साडी नेसायची बिल्डिंगमधल्या बायका आणि तिळगुळ द्यायला जाणार सगळीकडे.
हो,
ते ओळखीचे असो किंवा नसो, जायचं आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. म्हणजे ओळखीचे असो किंवा नसो आपण जायचो.
असो किंवा नसो.
किती छान होतं. आज ओळख असून आपण बोलत नाही.
कारण सगळे जजमेंट्स नव्हते तेव्हा, कॉम्पिटिशन नव्हती.
त्यावेळेला असं वाटायचं की जास्तीत जास्त घरी जायचं आणि तिळगुळ वाटायचा.
येस.
तर त्याला आठवतंय की एक साडी आईची मी ग्रीन कलरची साडी नेसले होते आणि नेकलेसच नव्हता गं. मी काय केलं असेल, आपण ते पुड्याला हा हे बांधतो बघ धागा,
हां हां हां
त्या धाग्याला मी ना स्केच पेनने वेगवेगळे कलर केलं होतं. म्हणजे एवढा धागा होता, त्याला एवढा भाग ग्रीन कलर, एवढा भाग ऑरेंज कलर, आणि तो धागा मी नेकलेस म्हणून घातला होता.
तू घातला.
मला आजही आठवतं, अंगावर काटा आला बघ. आणि त्यात मी खुश होते. नवीन आई मी स्वतः तयार केलं म्हणायचे. आई फक्त अशी बघत होते माझ्याकडे आणि असं डोक्यावर हात ठेवला, छान आहे असं म्हणाली आणि मी लगेच सगळं वाटलं. मग पटकन आठवलं बघ मला ह्या
आठवलं. सो आठवणींचा ठेवा जो आहे ना तो इतका सुंदर आहे की तुम्हाला हलकेच ते डोळ्यामध्ये, I can see tears, डोळ्यामध्ये तुझ्या अश्रू आहेत, बट त्या आठवणी सुंदर असतातच.
सुंदर दिवस असतात.
सो त्या माधवीला, आत्ताची जी माधवी आहे जिने सगळं काही कमावलं आहे आणि ऑफकोर्स पुढे अजून खूप काही कमवायचं आहे तुला, पण त्या माधवीला तुला काय सांगायचं आहे, काय मेसेज द्यायचा आहे तिला?
ही जी माधवी आहे ना, मी खूप मिस करते.
या काय मिस करतेस? It's okay.
ही माधवी आहे ना, तिच्याकडे आधी काही नव्हतं, पण तरी ती खुश होती. आणि माहीत होतं की आपली परिस्थिती फार चांगली नाही आहे. तिची तक्रार कुठल्याच गोष्टीत कधीच नव्हती. आईवडिलांकडे पण नाही, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. आणि एकच साम्य आजपर्यंत मला असं वाटतं तिच्यात आणि माझ्यामध्ये आहे आज, आजही माझी कोणाकडनं कसलीच अपेक्षा नाही आहे, not even Ruben. हे दिवस आता इमोशनल होण्याचं कारण हे आहे की हे दिवस इतके सुंदर असतात ना वनश्री. म्हणजे मी देवाला प्रार्थना करते, म्हणजे समजा देवाने कधी चुकून म्हणाला ना देव काय हवंय तुला परत, तर मी सांगेन हे दिवस परत दे. म्हणजे जे कळत नसतं ना, जग बघितलेलं नसतं आपण, तेच बरं आहे. नको हे जग बघायला, कारण की खूप विचित्र जग आहे हे. आणि नको ह्याच्यासाठी ना, माझ्यासाठी नको म्हणते मी. मी इतकी बावळट होते ना तेव्हा, तो शहाणपण यायला मला चाळीशी गाठावी लागली, कळलं? सो मला असं वाटतं की जर ते जग दाखवायचंच असेल ना देवाला, तर ती मुलगी तितकी स्ट्रॉंग आणि शार्प असावी. म्हणजे येणारे जे अडथळे असतात ना, त्याचा इम्पॅक्ट पडत नाही तिच्यावर. माझं कसं झालं, मी गावातनं आले ना, मला सगळ्यांनी हिणवलंय, हिला काय कळतंय,
I know, पाहिली तुझी जर्नी.
हिला अक्कल आहे का, मूर्ख आहे ही. हे मी सगळं ऐकत आले. आणि माझ्यासाठी टास्क हा होता की माधवी कोणाला उत्तर नको देऊस, स्वतःला दे. जे तुझ्याबद्दल तुला जज करतायत. हा नातेवाईकांमध्ये पण झाले. माझ्या सगळ्यात मायनस पॉईंट होता विसरभोळेपणा, थोड्या प्रमाणात आजही आहे. पण मी काय करू, माणसामध्ये काहीतरी असतो ना, तर माझा तो विसरभोळा त्याच्यावरून मी ऐकलंय. पण मी कोणालाही आजपर्यंत ना उत्तर नाही दिलं. मला का असं बोललीस, मला काय, मला राग आलाय. मी लिटरली बाथरूममध्ये जाऊन रडायचं की मला असं का बोलतात. पण मी चॅलेंज घेतलं का ते. माझं असं झालं की माधवी कामच असं कर ना की सगळ्यांची सगळ्यांची तोंड बंद होतील. आणि माझं टार्गेट कधीच असं नव्हतं वनश्री की माझ्याकडे माझं सगळं श्रीमंत असलं पाहिजे, माझ्याकडे भरपूर पैसा असला पाहिजे, बी एम डब्ल्यू मर्सिडीज अशा गाड्या असल्या पाहिजेत, मोठे बंगले असले पाहिजेत. हे माझं स्वप्न कधीच नव्हतं. ते नशिबात असेल तर देव देईल. माझं म्हणणं हे आहे ना, तुमच्या बायोडेटामध्ये तुमची घरं किती आहेत, तुमच्या गाड्या किती आहेत, तुमच्या अकाउंटला पैसे किती आहेत, ह्याच्यापेक्षा तुम्ही काम किती केलं ते बायोडेटामध्ये असू दे. तुम्ही काम कसं केलं आहे, तुम्ही प्रोजेक्ट्स किती केलेत ते बायोडेटामध्ये असू दे. ती माझी श्रीमंती आहे. माझा फोकस काम आहे, माझा फो फोकस पैसा नाही आहे. काम आहे म्हटल्यावर पैसा येणारच. आणि हे तेव्हाही होतं माझं. ती माधवी जी आहे ना, त्या माधवीने कधीच असा विचार नव्हता केला जो प्रत्येक तरुण मुलगी विचार करते, माझा नवरा श्रीमंत असेल, काय म्हणतात घोड्यावरनं येईल, राजकुमार असेल, मग तुम्हाला सगळीकडे माझं नव्हतं, माझं उलट होतं.
Prince चार्मिंग.
माझं असं की असं काही नाही आहे, छान जगता आलं पाहिजे. कारण की पैसे नसतानाच आयुष्य माझं सुंदर होतं, तर पैसे असताना वेगळं काय सुंदर असणार आहे. वर्षातनं दोन हजार रुपये मला समजा शॉपिंगला मिळत आहेत, त्या दोन हजारामध्ये मी वर्षभराचे कपडे घ्यायचे गं तेव्हा, तिथे मी खूप खुश असायचे. तर मला या गोष्टी मटेरियलिस्टिक गोष्टी काही सुख देतील अशातला भाग नाही. तर मला ह्या माधवीला हेच सांगायचं आहे की तिला खूप मिस करते मी, मी तिला रोज मिस करते. असं वाटतं की ते दिवस खूप चांगले होते आणि तिला जितकं जिवंत ठेवता येईल ना माझ्या मनात तेवढं मी ठेवण्याचा प्रयत्न करते. मी तिच्याकडनं खूप शिकली आहे, या माधवीकडनं. तिच्यासारखं ग्राउंडेड राहणं, तिच्यासारखं वेळप्रसंगी कुठली बाई नाही आली तर लिटरली काही जे काम पडेल ते करता येणं, किंवा <laughs> अजूनही आठवते कळशी आणि हंडा घेऊन मी पाणी नसेल तर ट्रक यायचा आणि मी दोन जिने चढून घरात पाणी भरायचं आहे. तर त्याची कुठेही लाज मला वाटत नाही तिच्याकडे बघून, आणि ती मला कधी वाटू पण नाही आहे. कुठलंही तुला you never know कुठली परिस्थिती तुझ्यावरती येऊ शकते. सो मला ही माधवी खूप मला आठवते आणि माझं खूप प्रेम आहे ह्या माधवीवरती. तिला काही सेन्स नव्हता, काय कपडे घालायचे काय नाही, कशावर काही घालायचे मी, आणि असं वाटायचं की मी छान दिसते.
Innocence.
<laughs> तर ते असावं.
I know.
आणि ही माधवी माझ्याकडे बघून मला असं वाटतं म्हणते, काही का असे ना यार, जे काही तुटपुंज कमवलंस, नाव असो पैसा असो, तुझ्या हिमतीवर कमवलंस हे बघून आनंद होतोय. की त्याच्यासाठी कोणाचा हात पकडावा लागला नाही, त्याच्यासाठी कोणाची मदत तुला घ्यावी लागली नाही, आणि ती जिद्द ठेवलीस तू. जी माझी जिद्द होती ती जिद्द जिवंत ठेवून तू तुझ्या करिअरमध्ये पुढे गेलीस ना, ते मग तिला खूप आवडतं आधीच्या माधवीला. म्हणजे ते मला खूप आवडते. मी जर बालपणी समजा बालपणात गेले आणि मी स्वतःकडे बघितलं तर असं वाटतं यार केलंस तू, म्हणजे मुंबईत जाऊन परत नाही आलीस, म्हणजे ही कुठली स्वप्न ठेवली नाहीस तू की अरे तुझं स्वप्न एकच होतं की काहीतरी वेगळं करून दाखवायचं, ते तू केलंस, तुझं स्वप्न पूर्ण केलंस. हां, धक्के खूप खाल्लेस, खूप चुकलीस, फटके पण पडले आणि त्या फटक्यातनं आजही शिकतेस तू. तुझ्या चुका कबूल केलेल्या आहेस, चुकीचे निर्णय कबूल केलेले आहेस, पण तुझ्यातल्या चांगुलपणावर तेवढाच विश्वास ठेवलेला आहेस. जेव्हा तू हे एक्सेप्ट करतेस की हो इथे मी चुकले, कमी प्रमाण असो मोठं प्रमाण असो, हो माझा निर्णय इथे चुकला, हो मी हे प्रोजेक्ट घेताना चुकले, जे काही असेल, जेव्हा तू ते एक्सेप्ट करतेस ना वनश्री, त्यावेळेला तू प्रोग्रेस करतेस नकळतपणे. ओके, तुला जाणवतं की मी इथे चुकली आहे. त्यामुळे माणूस म्हणून प्रगती करण्यासाठी ना तुम्हाला स्वतःला एक्सेप्ट करावं लागतं तुमच्या चुकांसकट. तर ही माधवी म्हणते की ते तू करतेस ना म्हणून तुझा प्रवास सुरू आहे. माहीत नाही किती मोठा आहे, आज आहेस उद्या नाही परवा नाही, माहीत नाही.
पण कुठलंही गिल्ट न घेता तू पुढे जातेस, कारण की तू सगळं रिचवलंयस, पचवलंयस, सगळं भोगलंयस, चांगलं अनुभवलंयस, चांगलं कमवलंयस. हे सगळं घेऊन तुझा प्रवास खूप चांगला चाललाय ना, ते बघून तिला खूप बरं वाटतंय.
So nice. आणि मला असं वाटतं की रावण नसता तर रामायण घडलं नसतं.
मला सांग वनश्री, जन्माला आल्यापासून प्रत्येक माणूस चूकच करणार नाही असं होऊ शकतं का?
नाही, चूक आणि बरोबर ह्यांची सांगड नेहमी.
सांगड म्हणजे माणूस काय, माणूस येतो, शिकतो, परत पडतो.
येस, ॲब्सोल्युटली. येस.
सी, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात वाईट दिवस येऊन गेलेले आहेत, मग ते फिनान्शियली आलेले आहेत. देवाने असं आयुष्य कोणाचंच ठेवलं नाही ना, सगळंच सुखकर.
बरोबर.
माणूस म्हणून हा जी जन्माला आलाय, मग तो माणूस म्हणून चांगलाच जगत आलाय आणि तो तो शेवटी मेलाय, मग तो देवच ना बघायला गेलं.
असं नाही होत.
देव आपल्याला जन्म का देतो? की तू काही ना काहीतरी कमव, तू स्वतःचं कर्तृत्व दाखव, तू स्वतः सेवा कर, तू समाजाची सेवा कर, लोकांना मदत कर, पडशील, धडशील, चुकशील, पण पुन्हा तू उभी राहा.
तुमचे जे ट्रू.
माणूस म्हणून प्रगल्भ होत राहा. मग तुझा अंत जो होईल तो तुझा, तो मी ठरवेन कसा करायचा. पण ही प्रोसेस जी आहे ती आनंदाने स्वीकार. मला माझं हे आयुष्य खूप आवडतं वनश्री. आयुष्य इतक्या सहजासहजी मिळत नाही आणि ते मिळालंय ना, ते रोज त्याच्यातनं पॉझिटिव्ह गोष्टी घेत आज ह्या सुंदर गादीवर आपण बसू शकतोय, आज आपल्या गाडीत आपण फिरू शकतोय. किती सुंदर आहे लाईफ.